आता सांगलीतून एक चांगली बातमी. गेल्या वर्षी पश्चिम महाराष्ट्रात डॉक्टर कौस्तुभ आमटे यांच्या नेतृत्वाखाली टायर बंधारे बांधण्याचा उपक्रम राबवण्यात आला. वर्षभरात सांगलीत टायर बंधारा तयार झाला आणि पाण्यानं आता तो तुडुंब भरलाय देखील. चला पाहूयात.
टायर बंधारा. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील पेठ गावात असलेल्या तिळगंगा नदीवरचा हा टायर बंधारा तुडुंब भरलाय. बंधाऱ्याच्या सुरुवातीला सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं, त्यावर टायर ठेवले गेले आणि तयार झाला टायर बंधारा.
हा बंधारा झाला आणि पाणी साठलं आणि पेठ गावामध्ये अक्षरशः सर्व थरातून उत्साहाचा भरती आलं आणि प्रत्येकांना ह्याच्यामध्ये त्या दिवशी दिवसभर रविवार होता, दिवसभर इथं मुलं आंघोळ करत होती, टायरवरनं पोहत होती आणि त्यांना एक विलक्षण आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती मला दिसून आला.
स्वस्त, मस्त आणि फायदेशीर ठरणाऱ्या या टायर बंधाऱ्याला कर्मयोगी बाबा आमटे यांचं नाव देण्यात आलंय. 6 लाख रुपयांमध्ये बांधण्यात आलेल्या या टायर बंधाऱ्यात तब्बल 1 कोटी लिटर पाणीसाठा राहू शकतो.
या बंधाऱ्याचं जवळ आसपासच्या विहिरी असतील, बोर असतील, नागरिक असतील, या सगळ्यांना याची सोय झाली आहे आणि जनावरांचा पाण्याचा प्रश्न असेल, शेतीचाही पाण्याचा प्रश्न असेल आणि एक सौंदर्यात गावाच्या वैभवात भर पडली तर काय वावगं ठरणार नाही.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी असा हा उपक्रम जर राबवला टाकाऊपासून टिकाऊपर्यंत, टिकाऊ असणारा, तर आपल्या महाराष्ट्राला कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त पाणी अडवण्याचं इथं संकल्प इथं साध्य होत आहे.
कमी खर्चात पाणी प्रश्न निकाली काढणाऱ्या टायर बंधाऱ्याचा आदर्श सगळ्यांनीच घ्यायला हवा.
पेठमधील या कर्मवीर बाबा आमटे स्मृती टायर बंधाऱ्याच्या निमित्तानं जलसंधारणामध्ये टाकाऊ बंधाऱ्याचा एक नवीन तंत्रज्ञान विकसित झालंय. यामुळं छोट्या मोठ्या गावामध्ये लाखो रुपये खर्चून होणाऱ्या बंधाऱ्यापेक्षा अशा प्रकारचे टायर बंधारे बांधले गेले तर ते कमी खर्चात उभारले जाऊ शकते. यामुळं जलसंधारणाला आणखीन बळकटीकरण आणि गावाला मोठ्या प्रमाणावर पाण्याचा फायदा होऊ शकतो. कुलदीप माने, ABP माझा, पेठ, सांगली.